आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Massajog प्रकरणातील 7 गुन्हेगारांवरती आज राज्य शासनानं मोक्का हा लावलेला आहे. परंतु जो मुख्य आरोपी आहे, ज्याच्यावर अख्ख्या महाराष्ट्राचा संशय आहे, अशा वाल्मिक कराडला मात्र त्याच्यातून वाचवायचा प्रयत्न सुरू आहे की काय, अशी शंका मराठा समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि इतरही सगळ्या बहुजन समाजामध्ये निर्माण झाली आहे. ह्या गोष्टीचं वर्णन एकाच शब्दात करता येईल. एक म्हण आहे, रोग हाल्याला आणि इंजेक्शन पखालीला. जर हाल्यालाच रोग झालाय त्याला इंजेक्शन त्याला दिलं पाहिजे ना, का पखालीला द्यायचं? ह्यातलं जर का बीडचं जे संघटित गुन्हेगारी आहे त्याला मोडून काढायचं असेल तर वाल्मिक कराडला मोक्कामध्ये आत टाकला पाहिजे. त्याशिवाय बीडचा उद्धार होणार नाही आणि महाराष्ट्रात सुद्धा अशा गुन्हेगारांवर एक जरब बसणार नाही. असे देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही वाल्मिकला मात्र आत टाकलं पाहिजे, नाहीतर तुमच्या ह्या सगळ्या प्रयत्नांवर महाराष्ट्र अजिबात समाधानी राहणार नाही.